संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथील शिल्पनिदेशक श्री विठ्ठल नामदेवराव काळबांडे सर यांनी आपल्या कौशल्य शिक्षणातून यशस्वीरित्या प्रशिक्षण देऊन स्टेनोग्राफर मराठी व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांना एक यशस्वीरित्या त्यांच्या भविष्याची वाटचाल करून दिली. अशा प्रशिक्षणार्थ्यांची यशोगाथा या व्हिडिओमध्ये आपण बघतोय. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. श्री काळबांडे सरांच्या मार्गदर्शनामध्ये एकूण बावीस आज प्रशिक्षणार्थी संस्थेमध्ये हजर झाले आणि त्यांचा सत्कार करण्यात आला. हे सर्व प्रशिक्षणार्थी महाराष्ट्र राज्यातील विविध खात्यामध्ये शासकीय नोकरीला आहेत. त्यांच्या शब्दात जाणून घेऊया त्यांची यशोगाथा.
माझे पूर्ण नाव लक्ष्मण अशोक वैद्य. मी सन दोन हजार दहाच्या बॅचचा विद्यार्थी आहे. मी दोन हजार दहाच्या बॅचला असताना मान माननीय श्री काळबांडे सर हे मला इन्स्ट्रक्टर म्हणून शिकवत होते. त्यावेळी मी लघुलेखक करत असताना मला आलेल्या अडचणींना त्यांनी समोर जाण्यास कसं जायचं ते त्याबद्दल मार्गदर्शन केलं आणि सतत त्यानंतरही मार्गदर्शन करत राहिले. मी सध्या जिल्हा न्यायालय भंडारा येथे लघुलेखक या पदावर सन दोन हजार एकोणीसपासून कार्यरत आहे.
ना अ, माझं नाव मोनाली सिद्धार्थ पानकर. अ, मी अ, सरांच्या बॅचमध्ये दोन हजार चौदा पंधराला होते. एम पी एस सीमध्ये दोन हजार अठरा साली माझी अ, दुग्ध व्यवसाय विकास विभागात अ, निवड झाली. त्यानंतर मी बदलीने प्रादेशिक दुग्ध व्यवसाय विकास अ, कार्यालय नागपूर येथे जॉईन झाले. दोन हजार चौदा पंधराला सरांच्या बॅचमध्ये असताना सरांनी खूप मोलाचे मार्गदर्शन केले आणि नेहमीच आम्हाला गव्हर्मेंट जॉबबद्दल अ, माहिती सांगत असायचे किंवा अ, जे अ, लागलेले विद्यार्थी आहेत त्यांची आम्हाला नेहमीच माहिती द्या देत असायची, जेणेकरून आम्ही पण गव्हर्मेंट जॉब अ, लवकर अ, मिळवू शकू. त्याबद्दल मी सरांचे खूप आभारी आहे. त्यांनी मला म्हणजे यशप्राप्तीसाठी खूप अ, त्यांनी यशप्राप्ती करून दिली असं म्हटले तरी काही हरकत नाही. Thank you sir.
मी सुधीर वसंतराव कोठे, हिंगण्याला राहतो. मी सध्या नागपूर महानगरपालिकेमध्ये दोन हजार चारपासून कार्यरत आहे. सध्या ॲडिशनल कमिशनरांचं पी एम काम करत आहे.
नमस्कार नमस्कार सर्वांना. माझं नाव संदीप सोमनाथ जाधव. मी सरांच्या बॅचला दोन हजार वीस एकवीस साली होतो. मी तसा प्रॉपर सोलापूरचा आहे. तिथून मी स्टेनो माझं ध्येय होतं, मला स्टेनोकडून जॉब करायचा होता. त्याच्यामुळे जेवढे लांब भेटत आहे तर मी आलो इकडे. सरांच्या बॅचला नशिबानं ॲडमिशन भेटलं. सरांकडून पण चांगलं प्रोत्साहन भेटलं. सी आर होतो क्लासचा, प्रोत्साहन वेळोवेळी भेटलं त्यांच्याकडून. आणि मग आता मी सध्या मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्युनियर स्टेनोग्राफर म्हणून लेबर डिपार्टमेंटला आहे. आणि नशीब माझं की मी एक एक माझी पण कहाणी तुमच्यासारखीच एखाद्यासारखी आहे. ॲज अ गरी छोट्याशा गावातून, गरीब घरातून आलेलो आहे मी. आणि मी महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमध्ये शिक्षण घेतलं आणि महाराष्ट्राची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी याच्यामध्ये असलेल्या मुंबई महानगर नगरपालिकेमध्ये एका चांगल्या पदावर मी आज काम करत आहे. तिथेही मला खूप मान सन्मान मिळत आहे. आणि आपण सगळेजण यासाठीच एवढं केलेलं असतं की आपल्याला समाजामध्ये थोडा मान सन्मान मिळावा आणि हे सगळं काळबांडे सरांमुळे शक्य झालेलं आहे. तर त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो सर. Thank you.
नमस्कार सर्वांना. माझं नाव आहे गायत्री आनंद सुरपाम. मी सध्या अल्पसंख्याक विकास विभाग, मुंबई मंत्रालय येथे काम कार्यरत आहे. मी माझी बॅच दोन हजार एकोणवीस वीसची आहे, पण कोरोनामुळे दोन हजार एकवीसपर्यंत आमचे एक्झाम गेलेले होते आणि कोरोनामध्ये सहा महिनेच आमचा क्लास झालेला होता. सहा महिन्यानंतर मग आम्ही घरी गेलो, पण सरांनी व मोबाईलवर ऑनलाईन क्लास घेत राहिले आणि त्याच्यामुळे आम्ही म्हणजे अभ्यास आमचा सातत्यानं सुरू राहिला आणि त्याच्यामुळे आमचा बेस एवढा पक्का झाला की आम्हाला बाहेरच्या क्लासची गरज कधी पडली नाही. एम पी एस सीचा पण अभ्यास मी स्वतःच घरीच केला, एक वर्ष घरी राहून. आणि स्टेनो तर असंच झालं, म्हणजे सरांमुळेच पक्कं झालं होतं, काळबांडे सरांमुळे. त्यामुळे सगळं जे काही आज आम्ही आहोत ते काळबांडे सरांमुळे आहोत. धन्यवाद सर.
मॅडम, माझं नाव योगेश भाऊराव कराड. मी तसं लातूरचा आहे, पण माझं मराठीसाठी इकडं नंबर लागला. एवढा दूर, घरचे म्हणायचे कशाला एवढा दूर वगैरे. आमच्या इथं लातूरला पण आहे, पण इकडं आलो सरांमुळं. आणि आम्हाला नंतर कोरोना लागला, तर कोरोनामध्ये आम्हाला सरांनी व्हॉट्सअपवर म्हणजे व्हिडिओ कॉल म्हणजे त्याच्यावर आम्हाला शिकवलं. त्यामुळं आमचा बेस एवढा मॅडम आता पक्का झाला आहे कोरोनामुळे की आम्हाला कुठली आम्ही क्लासेसच नाही लावल्या. दोन एम पी एस सीला पण दोन वेळा झालं होतं, पण इंटरव्ह्यू नंतर माझं पण इंटरव्ह्यूपर्यंत गेलो होतो, पण नंतर याच्यात झालं जिल्हा न्यायालयात. आता मी ठाणे इथं जे एम एस कोर्टात ठाणे.
नमस्कार, माझं नाव योगेश योगेश उत्तम बोंबे. मी आमदार परिणय फुके यांच्याकडे पी ए म्हणून काम करतो गेल्या तीन वर्षापासून. माझी दोन हजार बावीसची बॅच होती. त्यानंतर सरांच्या मार्गदर्शनाखाली लगेच मी तिथं जॉबला लागलो. खरं तर सरांचंच यश माझं तिथं नेण्याचं होतं आणि सरांच्याच मार्गदर्शन मला तिथं घेऊन गेलं. आणि मी आता खरं म्हटलं तर माझ्यासारख्या एक सामान्य घरातून मुलगा आलेला हा एक मोठ्या पदाला पोचला, हे खूप महत्त्वाची आणि मोलाची गोष्ट आहे.
आता खरं सांगायचं म्हटलं तर <clears throat> सरांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर कितीही सांगितलं तर कमीच आहे. सर <clears throat> sir जेव्हा आम्हाला डिक्टेशन द्यायचे तेव्हा काटेकोरपणे एकदम स्पष्ट असे डिक्टेशन द्यायचे. त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं की बा काही मुलं टवाळखोल्या करायचे, त्यांना सर एकदम स्पष्टपणे सांगायचे की बा असं केल्याने तसं होईल. तर ते सरांचं एक सांगायचा उद्देश असा होता की बा तुम्ही जर चांगल्या प्रकारे हे केलं तर तुम्हाला नक्कीच या क्षेत्रामध्ये जॉब मिळेल. सर नक्की मुलांना सांगायचा प्रयत्न करायचा की आपल्या क्षेत्रामध्ये जॉब आहे. मुलं त्या गोष्टीला इग्नोर करायचे. काही मुलांनी चांगल्या प्रकारे करून सर ते नोकरीला लागले. <clears throat> एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
पाले, मी नागपूर येथील रहिवासी आहे. मी दोन हजार एकवीस साली I T आयमध्ये मराठी उत्तीर्ण झालो. त्यासोबत माझे इंग्रजी लघुलेखन देखील सुरू होतं आणि दोन हजार तेवीस साली नागपूर जिल्हा येथील भरतीमध्ये एक बावीसाव्या वर्षी लघुलेखक म्हणून कार्यरत आहे आता. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना. माझे नाव तन्मय नरेंद्र कांबळे. मी माझे वय चोवीस वर्षे आहे. मी दोन हजार एकोणवीस साली एकोणीस नाही एकोणीस साली इंग्रजी स्टेनो सुरू केलं. त्यानंतर दोन हजार एकवीस साली मराठी स्टेनो सुरू केलं. त्याचसोबत सोबत मी अनेक विविध स्पर्धा परीक्षेची तयारीसुद्धा करीत आलो आहे. त्यानंतर मी दोन हजार तेवीस साली जिल्हा जिल्हा व सत्र न्यायालयाचा फॉर्म भरला. त्यामध्ये सर्व परीक्षा पार करून मी त्यामध्ये दुसरा क्रमांक पटकावला आहे. त्यानंतर माझी जॉईनिंग एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस साली जिल्हा आपला J M F C and C J J D Narkhed येथे रुजू झालो.
नमस्कार, माझं नाव अक्षय ज्ञानेश्वर मेश्राम आहे. मी सरांच्या बॅचमध्ये दोन हजार एकवीस बावीसला होतो आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज मी हे माझे यश प्राप्त केलेलं आहे. त्याचबरोबर माझे दोन मित्र पण आहेत, त्यांना आणखी रिवेल यांनी खूप मला म्हणजे सपोर्ट केलेला आहे आणि हे पण माझ्यासोबतच लागलेले विद्यार्थी आहेत आणि बऱ्याचपैकी सरांनी जे मार्गदर्शन दिले आम्हाला ते आमच्यासाठी खूप लाभदायक होते. त्यामुळे मी सरांचं मनापासून अभिनंदन करतो.
नमस्कार, मी तुषार बळवंतराव ठाकरे. सन दोन हजार चौदा पंधरा या वर्षी श्री काळबांडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली लघुलेखन मराठी ट्रेड हा यशस्वीरित्या पासआउट झालो. नंतर स्पर्धा परीक्षेची तयारी करताना सन दोन हजार अठरामध्ये मी जिल्हा न्यायालय वर्धा येथे कनिष्ठ लिपिक पदावर रुजू झालो. नंतर मी सरांना फोन केला की सर म्हटलं कनिष्ठ लिपिक म्हणून रुजू झालो. सरांनी सांगितलं की तू या पदावर जास्त काळ काही थांबू नको, लघुलेखन हा तुझा पूर्ण झालेला आहे, तू पुढे जा. तदनंतर मी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि लघुलेखन हे कंटिन्यू केलं. नंतर सन दोन हजार चोवीस जानेवारीमध्ये मी लघुलेखन म्हणून लघुलेखक निम्न श्रेणी म्हणून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर येथे रुजू झालो.
सगळ्यांना माझं नाव कोमल सुरेश कठाणे आहे. मी नागपूर येथील रहिवासी आहे. सरांच्या बॅचमध्ये मी दोन हजार सतरा अठरा अठरा एकोणवीस साली रुजू झाली आणि सरांनी अत्यंत मोलाचं मार्गदर्शन आम्हाला केलं. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये जिल्हा व सत्र न्यायालय इथे वॅकन्सी झालेल्या, त्यामध्ये मी लघुलेखन या पदावर रुजू झालेली आहे. J M F C civil व क्रिमिनल कोर्ट भिवापूर येथे मी आता सध्या कार्यरत आहे. धन्यवाद.
कारण म्हणजे त्यावेळेस आमची जी परिस्थिती होती की एक आम्ही चांगल्या घरातूनच होतो. माझे माझ्या वडिलांनी I T I कॉलेजमधूनच यांत्रिकीची ट्रेड केली होती आणि मग त्यानंतर त्यांना पाटबंधारेमध्ये नोकरी लागली. त्याच्यामुळे माझ्या घरची परिस्थिती अशी चांगलीच होती आणि माझ्या नातेवाईकांना अशी अपेक्षा होती की हे मेडिकल नाही तर इंजिनिअरिंग फील्डला जातील. परंतु मी, माझा भाऊ, आम्ही दोघांनी पण I T आयला ॲडमिशन घेतली तर आमचे नातेवाईक हसले होते आमच्यावर की तुम्ही I T आयला कसं काय पोरांना टाकलं. परंतु आज मी पाटबंधारे विभागामध्ये स्टेनोग्राफर म्हणून कार्यरत आहे. माझा सख्खा भाऊ तो पशुसंवर्धन विभागामध्ये कार्यरत आहे आणि माझे मिस्टर, ज्यांची ओळख मला I T आयमध्येच झाली, तर ते जिल्हा न्यायालयात कार्यरत आहे. तर आमच्या जी सुरुवात आहे ती आमच्या पूर्ण म्हणजे घराची प्रगतीच म्हणावी ही I T आयमुळे झालेली आहे.
नमस्कार सर्व मित्रमैत्रिणी, स्टेनोग्राफर सगळ्यांना नमस्कार. मी डिस्ट्रिक्ट कोर्ट नागपूर येथे कार्यरत आहे. सुरुवातीला सांगायचं असं की I T आयमध्ये मी प्रवेश केला, मी कोपा काढायला आलो होतो. मला स्टेनोबद्दल काही कल्पना होती नाही. तर ढोमणे सर म्हणून होते, त्यांनी म्हटलं तुला मराठीत चांगले मार्क, तू स्टेनो कर. जेव्हा आलो तेव्हा लाईन वगैरे आखणं सुरू होतं. मला हे काय आहे, मी सोडण्याच्या ज्यावर होतो पहिल्या दोन दिवसातच, हे काय आहे मला काही कळून नाही राहिलं, क ख ग घ पहिले होतं. मग काळबांडे सरांनी आम्हाला त्याचं महत्त्व सांगितलं, त्याच्यावरून गव्हर्नमेंट नोकरी लागते हे सांगितलं. मग मग लालच निर्माण झाली की नोकरी कशी काय लागते याच्यावर. जेव्हा ज्या मुलांना माहीत आहे ठीक आहे, काही मुलं असे येतात की त्याच्या आईवडील सांगतात की तुम्ही स्टेनो करा, त्याच्याने ही नोकरी लागते. पण ज्या मुलांना माहीत नसतं तर त्यातला मी एक होतो आणि कमी शिक्षण होतं, बारावी पास झालो होतो आणि आलो डायरेक्ट. त्यानंतर सरांचं शिक्षण असं आहे काळबांडे सरांचं की त्यांनी जे शिक्षण दिलं ते तुम्हाला येणंच आहे. त्यांचे ते नित्य नियमाने शिकवणं, लाईन टू लाईन वाचून घेणं, करून घेणं, त्यांचं चेक करणं, हे वर्षभर चाललं. तुम्ही पहिले दोन महिने जर नाही केलं तरी मुलांना आपोआप ते यायला लागलं. आणि आमच्या बॅचमध्ये ऐंशी मुलं होते, दोन सर होते, डोमणे सर आणि हे. तर सरांनी चांगले चांगले विद्यार्थी एका वर्गात केले आणि सगळे विद्यार्थी एका वर्गात केले दुसरे. तर मग आमचं सहा महिन्याचं सरांचं मार्गदर्शन थोडंसं हे झालं होतं, पण तरी आम्ही सरांच्या पहिल्या सहा महिन्याच्या त्याच्यानुसार आम्ही प्रॅक्टिस करत गेलो आणि तिथपर्यंत पोहोचलो. तर सगळ्यांना नमस्कार.
मी नरेंद्र चौधरी. दोन हजारला मराठी शॉर्टहँडला मी ॲडमिशन घेतलं. त्याच्या आधी शॉर्टहँड म्हणजे काय नेमकं काहीच माहिती होतं नाही मला. म्हणजे ग्रामीण भागातनं आलेला. डी एडसाठी फॉर्म भरण्यासाठी आलं असतं नागपूरला आलो असताना एका मित्राच्या मावशीने सांगितले की तू शॉर्टहँड कर, बारावीला तुला चांगले पर्सेंटेज आहे मराठीमध्ये, म्हणून मी मराठी शॉर्टहँडसाठी फॉर्म भरला. तर माझा नंबर पण लागला, मी ॲडमिशन घेतलं आणि रिझल्ट लागल्याच्या नंतर नेमक्या दोन महिन्यामध्येच मला मराठी स्टेनोग्राफर म्हणून एका शुगर फॅक्टरीमध्ये जॉब मिळाला. त्याच्यानंतर मी कंटिन्यू शॉर्टहँड करत राहिलो. इंग्लिश शॉर्टहँड मी घरीच केलं, फक्त एक्झाम दिल्या आणि आता मी मॉईल लिमिटेड हेड ऑफिसला स्टेनो सिनियर स्टेनोग्राफर म्हणून काम करतो.
नमस्कार सगळ्यांना. मी वर्षा परशुराम डाहुले. मी दोन हजार अकरा बाराची बॅच आहे माझी आणि मी ए टी चंद्रपूरवरून केलं इंग्लिश आणि मराठी हंड्रेड इथे केलं नागपूरला. आणि लगेच त्याच्यानंतर मी प्रायव्हेटमध्ये वन ट्वेंटी इंग्लिश आणि मराठी दोन्ही केलं आणि लगेच दोन हजार अकरा बारामध्ये झाल्यानंतर लगेच दोन हजार तेरामध्ये मला जॉब लागला. तर तेव्हापासून आज दहा वर्ष झाले सर्व्हिसला. आम्ही काही आठवण विसरलो नाही आहे सरांची. सरांचे खूप खूप धन्यवाद. आणि यांच्यासोबत सर ढोमणे सर पण होते, ढोमणे सरांचे पण धन्यवाद आणि सगळ्यांचे धन्यवाद.
सर्वांना. माझं नाव नागेश्वर मधुकर बोरले. मी चंद्रपूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझी बॅच आहे दोन हजार दहा अकरा आणि मी बारावी झालो दोन हजार नऊमध्ये. त्यानंतर चंद्रपूरला गेलो. चंद्रपूरला डी एडचा फॉर्म भरला. वाटत होतं की टीचर बनून विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. मात्र डी एडला नंबर लागला होता, परंतु माझे एक मेवणे होते, ते म्हणाले की टीचर झाल्यानंतर त्यावेळेस डी एडचा खूप ट्रेंड होता. त्यावेळेस ते म्हणाले की टीचर तू म्हणजे डी एड होऊ शकतो, त्याच्यानंतर डोनेशन द्यावं लागतं सात ते आठ लाख रुपये. तर ती परिस्थिती नव्हती माझी. तर माझे मेवणे म्हणाले की तू I T I कर. I T आयमध्ये फॉर्म भरलेत बऱ्याच ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. दहावी बेसवर मला कमी पर्सेंटेज असल्यामुळे इलेक्ट्रिशियन किंवा इतर ट्रेड मिळाले नाही. नंतर मी बारावी बेसवर फॉर्म भरला त्याच वर्षी, तर माझं स्टेनोग्राफीला सिलेक्शन झालं. त्यानंतर मी फेरी असते ना, फेरी एक दोन दुसऱ्या फेरीला अटेंड केला, माझा नंबर लागला, मी परत ॲडमिशन करून गावाला गेलो. तर त्या दरम्यान I T आयच्या हॉस्टेलमध्ये, चंद्रपूर I T आयच्या हॉस्टेलमध्ये राहणारे मुलं होते. ते म्हणाले, एक दोन मुलं म्हणाले की अरे स्टेनो बेकार आहे, करू नकोस, त्याच्यात काहीतरी उर्दूसारखं वगैरे राहते, ते तुला जमणार नाही, असा त्यांनी माझ्याकडे गैरसमज हे करून घेतला. त्याच्यामुळे मला वाटलं की करावं नाही, पण म्हटलं मग एका जणांनी सांगितलं की करून बघ. त्याच्यानंतर मी त्या दोन हजार दहा नऊ दहामध्ये चंद्रपूरला इंग्रजी स्टेनोग्राफी केला. सोबतच आम्ही हॉस्टेलमध्ये राहून केलेलं आहे. त्याच्यानंतर तिथे की जे एक सर होते शॉर्ट हँड शिकवणारे, ते म्हणाले की तुम्ही मराठी शॉर्ट हँड करा, पण चंद्रपूरला अवेलेबल नसल्यामुळे आम्ही नागपूरला आलो आहे. नागपूरला दोन हजार दहा अकरामध्ये का कळमकर मॅडम आणि ढोमणे सर होते तेव्हा सुरुवातीला. त्याच्यानंतर आम्ही प्रशिक्षण पूर्ण करत असताना कळमकर मॅडमची मध्यंतरी बदली झाली. बदली झाल्यानंतर सर आले. आम्ही मूळतः ढोमणे सरांच्या बॅचला होतो आणि सर याला होते, म्हणजे दुसऱ्या बॅचला होते, दोन तुकडे असल्यामुळे. पण दो सरांचे आणि ढोमणे सरांचे त्यावेळेस खूप मोलाचे मार्गदर्शन भेटले. त्यावेळेस आम्ही I T आयच्या हॉस्टेलला राहत होतो, मी आणि लक्ष्मण वैद्य. कारण आमची परिस्थिती नव्हती की रूम करून राहायची किंवा नातेवाईकसुद्धा नव्हते त्यावेळेस. तर आम्ही दोघं आणि अजून एक दोन मित्र होते, आम्ही हॉस्टेलला राहत होतो आणि वरतीच आमचा क्लास असायचा. तर त्या दरम्यान आम्ही दिवसभर क्लास करायचो आणि संध्याकाळी पैसे नसायचे उदरनिर्वाहासाठी, तर आम्ही कॅटरिंगच्या कामाला जायचो त्यावेळेस. त्याच्यानंतर आमचं प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलं आम्ही आणि चांगल्या मार्काने पास झालो. त्याच्यानंतरही आम्ही काही दिवस हॉस्टेलमध्येच राहिलो आणि आमचं उदरनिर्वाहासाठी कॅटरिंगचेच कामं करायचो, हॉटेलमध्ये वेटर म्हणून वगैरे जायचो त्यावेळेस. त्याच्यानंतर मग आम्ही रूम I T आयमध्येच असताना एक धंतोलीला एक ॲडव्होकेट आहे रघुते म्हणून, हायकोर्टामध्ये ते प्रॅक्टिस करायचे, त्यांच्याकडे आम्ही आम्ही स्टेनो म्हणून कामाला लागलो. तेव्हा दोन हजार अकरा ते बाराच्या दरम्यान साधारणतः दीड हजार पगार द्यायचे, परंतु स्टेनोचं महत्त्व तेवढं माहिती नव्हतं तरीसुद्धा की बा कुठे जॉब ऑपॉर्च्युनिटीज असतील म्हणून. तर त्या वकील बोलले की तू चांगली प्रॅक्टिस कर आणि माझ्याकडून प्रॅक्टिस करून घ्यायचे, काम करून घ्यायचे. ते म्हणाले की मी तुला हायकोर्टात लावून देतो. पण माझी चुकीची कल्पना होती तरीसुद्धा मी प्रॅक्टिस करत होतो. त्याच्यानंतर दोन हजार बारा ते चौदाच्या दरम्यान ढोमणे सरांच्या सहाय्याने माहिती आयोग खंडपीठ नागपूर येथे मी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर दोन वर्ष काम केलेलं आहे स्टेनोग्राफर लोअर ग्रेड म्हणून. त्या दरम्यान बऱ्याच म्हणजे बऱ्याच बाबी शिकायला मिळाल्या तिथे. आणि तिथे ढोमणे सर आणि त्यांचे मित्र होते अनिस सरदार म्हणून, त्यांच्या सहकार्यामुळे, त्यांच्या मदतीमुळे आमचं लेखन कौशल्य किंवा ड्राफ्टिंग एवढी सुधारली की आम्ही त्याच्यानंतर मी दोन हजार चौदामध्ये पाच नोव्हेंबर दोन हजार चौदामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये हायर ग्रेड म्हणून रुजू झालो. आपल्या समोर बसलेल्या वर्षा डावले मॅडम आणि मी सोबत बॅचमेट आहे, एकाच वेळेस आम्ही दोघं लागलो एकाच बॅचला.
तर सांगायचा उद्देश हा की जसं आता I T आयमध्ये फक्त शॉर्टहँडच शिकवल्या नाही जात, तर टायपिंगची प्रॅक्टिससुद्धा करून घेतल्या जाते. त्याच्यासोबतच जी एसचा पण क्लास घेत होतो त्यावेळेस, आता माहिती नाही त्यावेळेस, पण त्याचा खूप फायदा झाला. कारण आम्ही त्याच्यामुळे आम्हाला एक लिंक मिळाली की आम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायला इझी झाला. आणि सांगायचं असं की त्या दरम्यान आम्ही एम पी एस सीची तयारी करत होतो. एम पी एस सीची तयारी करत करत बाहेर याचं प्रॅक्टिस करत होतो, शॉर्ट हँडची प्रॅक्टिस प्रायव्हेटमध्ये करायचो. त्या बेसिसवर आम्ही नोकरीला लागलो. मूळ म्हणजे आमचं इंग्रजी आणि मराठी शॉर्ट हँड जे आहे I T आयमध्येच झालं, चंद्रपूर आणि नागपूरला. याच्या याचा एवढा फायदा झाला की आम्ही आज गव्हर्नमेंट नोकरी मिळवू शकलो. याचं याचं क्रेडिट जाते आमच्या टीचर लोकांना, कारण त्यांच्यामुळे आम्ही नोकरी मिळवू शकलो, नाहीतर आम्हाला वाटच मिळाली नसती. धन्यवाद.
क्षण कडू आहे. मी मूळ रहिवासी नागपूरचाच आहे. मी दोन हजार सहा सातमध्ये I T I join केला होता. बारावीनंतर घरच्या लोकांचं म्हणणं होतं की तू I T I कर, काहीतरी तुला पुढे मार्गदर्शन मिळेल. तर मी I T आयला एक फॉर्म भरला. त्यानंतर मला स्टेनोग्राफर या फील्डमध्ये एंट्री मिळाली. पण माझी घरची परिस्थिती एवढी म्हणजे साधारण होती की मी जॉब करून I T आयला यायचो. तर सतत आपलं जॉब करायचं, I T आयला यायचं. यानंतर असा एक परिस्थिती आली की मी सांगू नाही शकत की मी I T I देणं बंद केलं. की परिस्थिती अशी झाली, घरचे वा वातावरण थोडंसं हे झालं, त्यामुळे मी I T I देणं बंद केलं. माझं जे शिक्षण पूर्ण झालं I T आयचं हे काळबांडे सरांमुळे झालं. कारण ते एक दिवस माझ्या घरी आले आणि म्हणाले की तू I T I करून घे, मी तुझ्यासोबत आहे. त्यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाच्या अंतर्गत माझा I T I पूर्ण झाला. माझी इच्छा नव्हती, त्यांनी मला फोर्स केला. त्याच्यासोबत माझा मित्र श्रीकांत हा माझ्या घरी आला होता आणि यांच्या मार्गदर्शनाच्या अंतर्गत मी माझं I T I पूर्ण केलं. म्हणजे मला पहिलेपासून मी इन्शुरन्स फील्डमध्येच वर्किंग करायचं, त्याच्यामुळे मी जॉबला कुठे हे नाही केलं, म्हणजे फॉर्म वगैरे काही फिल केला नाही. पण मी सुरुवातीपासून इन्शुरन्स फील्डमध्ये असल्यामुळे मी एकच सरांनी मला सांगितलं की तू एक फील्ड धरलेली आहे तर तू चालू दे ती, तुला वाटत असेल तर जॉब कर, नाही तर तुझ्या फील्डमध्ये तू आपलं यश कायम करशील. तर आज मी माझ्या फील्डमध्ये माझं यश कायम केलेलं आहे. ते सरांच्या मार्गदर्शनाने मला एक I T I पूर्ण झालं, त्यांचं मी आभार मानतो. बस एवढं बोलून काही दोन.
माजी विद्यार्थी सभेकरता उपस्थित झालेले सगळे, त्यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. आपण सगळ्यांनी जे काही आपले अनुभव या ठिकाणी कथन केले, तर मलाही माझं विद्यार्थी दशेतलं जे काही I T I केलेले विद्यार्थी आहेत त्यापैकी मी पण एक I T I केलेला विद्यार्थी. तुमची आणि आमची जी परिस्थिती आहे त्या काळात सगळ्यांची सारखी होती. या निमित्ताने मला असं सांगावंसं वाटतं की परिस्थिती कशी का असेना, जर आपल्यामध्ये मेहनत करण्याची, कुठल्याही कामामध्ये सातत्य राखण्याची आणि आपल्या शिक्षणाप्रती किंवा शिक्षकांप्रती आपलं समर्पण विद्यार्थी दशेमध्ये असताना ज्या ज्या लोकांनी ह्या बाबी केल्या ते खरेच यशस्वी झाले. बरेच लोकांनी म्हटलं की आम्ही नाटकं करायचो परंतु आम्ही मेहनत करायचो. आता जे लास्ट बेंचर्स मधून म्हणतो तर ते तसंच असतात, तर ते कधी कधी दुर्लक्षित पण होतात. तर आपण छान असा अनुभव कथन केला आणि माझ्या विद्यार्थी दशेतली सगळी जी काही ॲक्टिव्हिटीज होती ती मला या ठिकाणी काय म्हणतात की जाणीव झाली की मी पण एक विद्यार्थी होतो आणि आता मी या ठिकाणी गटनिदेशक पदावरती या डिसेंबर महिन्यात मी सेवानिवृत्त होत आहे. तर मी सगळ्यांना या निमित्ताने आणखी ऑलरेडी तुम्ही यशस्वी झालात, आणखी उत्तरोत्तर आपण चांगलं यश संपादन करावं, चांगल्या पदावर जावं आणि चांगली आर्थिक सुबत्ता तुम्हाला मिळावी ही माझी इच्छा. धन्यवाद.
आजच्या स्टेनो विद्यार्थी संमेलन जे मित्र काळबांडे सरांनी कालच फोन केला होता की सर आपल्याला असा असा एक कार्यक्रम घ्यायचा आहे, म्हटलं वा खूपच छान स्तुत्य कार्यक्रम आहे. आजच्या प्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व संचालिका कुलकर्णी मॅडम, आमचे मित्र ठाकरे सर, खूप छान वाटलं तुमचे अनुभव ऐकल्यानंतर. आमच्या खरंच विद्यार्थी दशेची आठवण आली आणि आम्ही शिकवलेले विद्यार्थी पुन्हा आठवले. म्हणजे नाईन्टी फाईव्ह पासूनच्या बॅचेसच्या मुलं आले, म्हणजे मी पण नाईन्टी थ्रीला लागलेलो आहे डिप्लोमा नंतर. तर आमच्या हातूनही असेच बॅचेस गेला. तर सरांच्याकडून प्रेरणा घेऊन असं वाटतं की आपल्या विद्यार्थ्यांचं एखादं संमेलन घ्यावं की काय. आणि चांगले मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आहे सगळे, म्हणजे अर्धे अधिक तर मला वाटते कोर्टामध्ये आहे, कोर्टातले, त्यानंतर कॉर्पोरेशन फार मोठ्या मोठ्या हुद्द्यावरती गेलेले आहेत. तर खरोखरच ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि शिक्षकासाठी काय असतं म्हणजे आई वडील आणि शिक्षक याच लोकांना वाटते की विद्यार्थी आपल्यापेक्षा जास्त पगार घ्यावा, दुसऱ्यांना तेवढा आनंद नाही होणार, पण आपले आई वडील आणि शिक्षक हेच असे असतात की आपल्यापेक्षा पगार आपल्या विद्यार्थ्यांना व्हावा याचा फार त्याला अभिमान वाटत असतो नेहमी.
तर मी पुन्हा सगळ्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि काळबांडे सरांचे फार फार अभिनंदन करतो की त्यांनी एवढे विद्यार्थी म्हणजे आपल्या देशाला समर्पित केले, फार कौतुकास्पद गोष्ट आहे. तर एवढे बोलून माझे दोष.
मुलांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि माझ्याविषयी सांगायचं झाल्यास मी पोस्ट ग्रॅज्युएशन नागपूरला झालेलं होतं आणि मी जेव्हा स्टेनो केलं नागपूरला आणि मग एम पी एस सी परीक्षा दिली, त्यामुळे मी त्या पिरियडला मेरिटमध्ये आलेलो होतो राज्यात. आणि सुरुवातीला मुंबईला या डिपार्टमेंट मला सामान्य प्रशासन विभागाने नोकरी दिलेली होती या I T आयला, म्हणजे I T आयला म्हणजे जिल्हा व्यवसाय शिक्षण अधिकारी. त्या मुंबईला मी चार वर्ष होतो. त्यानंतर बदली होऊन जिल्हा व्यवसाय शिक्षण अधिकारी भंडारा नागपूरला, मग नंतर नागपूरला नाईन्टी फोरला डिसेंबरला आलो. त्यानंतर बरेच दिवस नागपूरला होतो आणि मग दोन हजार सातमध्ये पुण्याला पण बदली झाली औंध I T आयला. दोन हजार सात ते अकरापर्यंत तिथे होतो. त्यानंतर अकरापासून आपली पोस्ट कुठं नसल्यामुळे या रिजनमध्ये आता कार्यरत आहे आणि पुढच्या वर्षी जुलै सव्वीसमध्ये सेवानिवृत्तीचा कार्यक्रम. <laughs> आनंद वाटला. सर्व विद्यार्थी, आपले जुने विद्यार्थी आले, स्नेहमेलनसारखा सगळ्यांचा परिचय झालेला आहे आणि योगायोगाने सगळे उपस्थित राहिले. मी I T आयच्या वतीने सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि असंच काही पुढे राहिलं तर अवश्य तुम्ही या आणि मार्गदर्शन करा असं मी सगळ्यांना विनंती करतो. त्याच्या उपसंचालिका मॅडम कुलकर्णी मॅडम, जेव्हा मुलं नोकरीला लागले आणि त्यांची पोस्ट मी जेव्हा ग्रुपवर टाकली, आपल्या संस्थेच्या सरांनी सगळ्यांना तुम्हाला अभिनंदन केलं. तुम्हाला विद्यार्थ्यांचं अभिनंदन, सरांचं अभिनंदन. दुसऱ्या दिवशी मला मॅडमने बोलावलं, सर म्हणे त्या मुलांना बोलवून घ्या, आपण त्यांचा सत्कार करू. ते शब्द माझ्या कानात होते आणि योगायोगाने सुट्टीचा दिवस आहे म्हटलं, सगळ्यांना सुट्टी असते. लिपाटे सरांचं सुद्धा त्यांनी आयडिया सुचवली, मॅडमला आम्ही बोललो, त्यांनी वेळात वेळ काढून, त्या मॅडम सुट्टीवर आहे असं आम्हाला कळलं, पण तरी त्या वेळात वेळ काढून आपल्या संस्थेत आल्या, तुमच्या आपल्या सत्कार कार्यक्रमाला हजर आहेत. ते आपल्याला दोन शब्द सांगतील असं मी त्यांना विनंती करतो.
इथे आलेले सगळे आपले माजी विद्यार्थी यांचं सगळ्यात पहिल्यांदा मी अभिनंदन करते, कारण आता सगळ्यांचं मी ऐकलं की प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या गव्हर्नमेंटच्या ऑफिसमध्ये स्टेनो, पी ए या चांगल्या हुद्द्यावर काम करत आहेत. आपल्या I T आयचे माजी विद्यार्थी आज एक यशस्वी जीवन जगत आहेत, हे एक उपसंचालिका म्हणून माझ्यासाठी खूप चांगलं वाटलं की बा आपले विद्यार्थी चांगल्या ठिकाणी आहेत. या संस्थेत येऊन मला तसे सहा सातच महिने झालेले आहेत. जेव्हा काळबांडे सर बोलले की मॅडम माझे इतके इतके विद्यार्थी इथे लागले आहेत, मला खरंच फार आनंद वाटला की स्टेनो मराठीचे मुलं इतके छान ठिकाणी प्लेस होऊ शकतात, ही संस्थेसाठी नक्कीच खूप अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या संस्थेमध्ये जे इतर ट्रेड आहेत त्यांच्या मुलांकरता आपण जे संस्थेत बरेचदा कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमांमध्ये आपण बोलवत असतो मुलांना की सत्कार करण्याच्या दृष्टिकोनातून. पण मी सरांना तेच म्हटलं, एखाद्या कार्यक्रमात सर आपण बोलवूया, तर सर हो बोलले आणि त्यांनी आज असा अशा पद्धतीने कार्यक्रम ठरवला. आणि मला असं नक्कीच वाटतं की सरांनी ज्या पद्धतीने आज तुम्हा लोकांना इथे बोलवून तुमचा सत्कार किंवा तुमचं मनोगत आपण ऐकलेलं आहे, तर आपण अशी ही संकल्पना असं प्रत्येक ट्रेडसाठी करायला हरकत नाही आहे. कारण काय होतं, आपण एखाद्या कार्यक्रमात ज्या वेळेस बोलवतो त्यावेळेला आपला कार्यक्रम एका दिशेने राहतो आणि मुलांचं मनोगत आपल्याला नाही ऐकायला मिळत. त्यामुळे अशा प्रकारचा कार्यक्रम महिन्यातनं एकदा प्रत्येक एका ट्रेडचा केला तर आपल्याकडे सत्तावीस ट्रेड आहेत, तर दोन अडीच वर्ष तरी एका ट्रेडला यायला नक्कीच लागतील. त्यानिमित्ताने ॲल्युमिनी मीट पण होईल आणि मुलांचं मुलं कुठे कुठे काय काय करतायत या पण गोष्टीची आपल्याला कल्पना मिळेल. तर या सगळ्या बाबतीत मी अभिनंदन करते तुम्हाला सगळ्यांचं की तुम्ही छान पोझिशन्सवर आहात. काळबांडे सरांचं एवढं तुम्ही सगळ्यांनी कौतुक केलं आहे, नक्कीच ते त्या योग्य आहेत, कारण की इतके मुलं घडवणं आणि आताही मला त्यांचं कौतुक वाटतं की त्यांनी प्रत्येकाला नावानिशी बोलवलं, एवढ्यांची नावं लक्षात ठेवणं. कारण मी पण एक शिक्षिका म्हणून म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजला लेक्चरर म्हणून काम केलेलं आहे, तर आपल्याला एका बॅचचे जे चालू बॅच आहे तेवढे नावं लक्षात राहतात, पण एवढ्या जुन्या विद्यार्थ्यांचे चेहरे लक्षात राहतात, पण नावं लक्षात ठेवणं खरंच ही पण एक सरांसाठी खूप कौतुकाची गोष्ट आहे. बाकी सगळ्यांची इथे ऐकलेच मी, पण अजून एक म्हणजे विषयाला सोडून एक बोलू इच्छिते की स्टेनोग्राफर या पदाबद्दल मला एक विशेष आपुलकी आहे, कारण मी पण एका स्टेनोग्राफरची मुलगी आहे. कारण लहानपणी जेव्हा कोणी विचारायचे की तू बाबा काय करतात, तर माझे वडील कोर्टात स्टेनो होते आणि रिटायर्ड होताना ते ॲडिशनल डिस्ट्रिक्ट जजकडे पी ए म्हणून रिटायर्ड झालेले. त्यामुळे मलाही या पदाबद्दल नक्कीच खूप आपुलकी आहे, कारण की त्या पदामुळे त्यांच्यामुळेच माझंही शिक्षण झालं आणि या पदावर मी कार्यरत. एवढं बोलून.